Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. नवरीनं विवाहाच्या कार्यक्रमाचं नियोजन बाजूला ठेवून आधी लोकशाही बळकट करण्यासाठी प्राधान्य दिल्याचं बघायला मिळालंय. कोपरगाव तालुक्यातील पोहेगाव येथील रहिवासी शिक्षिका अपर्णा अवताडे यांनी बोहल्यावरती चढण्याच्या आधी शिक्षक मतदारसंघामध्ये मतदान करण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे येथील नागरिकांनी त्यांच्या निर्णयाचं स्वागत केलंय. बुधवारी 26 जून रोजी नाशिक शिक्षक मतदारसंघात लोकशाहीचा उत्सव सुरू आहे. नाशिक शिक्षक मतदारसंघासाठी मतदान पार पडते. दरम्यान आज विवाह समारंभाची मोठी तिथी आहे. त्यामुळे कोपरगाव येथे अपर्णा अर्जुन अवताडे या नववधूनं सकाळी लग्नाच्या एक तास अगोदर मतदानाचा हक्क बजावलाय. बोहल्यावरती चढण्यापूर्वी नवरीनं आधी लगीन लोकशाहीचं म्हणत या नवरीनं मतदानाचं कर्तव्य बजावलंय. तिचा शुभविवाह बेट शुक्राचार्य मंदिरात दुपारी 12:30 वाजता या मुहूर्तावरती पार पडणार होता. दरम्यान मतदानानंतर या शिक्षिकेनं आपली प्रतिक्रिया देखील व्यक्त केली आहे.
मतदान केल्यानंतर मला खरंच खूप छान वाटलंय आज.
कसं आमदार व्हावं?
शिक्षक म्हटल्यानंतर आता तुम्हाला तर माहिती आहे, अडी अडचणी किंवा प्रॉब्लेम्स खूप फेस करावं लागतात टीचर्सला पण. आणि त्यानंतर जे टीचरचे जे प्रॉब्लेम्स आहेत तर ते वेळच्या वेळी जे आमदार होणार आहे आता त्यांनी प्रत्येक वेळ म्हणजे पाठिंबा दिला पाहिजे, सपोर्ट केला पाहिजे. टीचर्सचे जे डिमांड्स आहेत त्या म्हणजे स्वतः भेटून किंवा मग त्यांचे प्रॉब्लेम्स असतील ते सॉल्व्ह केले पाहिजे.
तुमच्या एका मताचं काय महत्व वाटतं तुम्हाला? तुम्ही एक मतदान जे केलं आता त्याचं काय महत्व?
आता कारण की मी पण म्हणजे पोहेगावातून मी आलेले आहे. माझं नाव अपर्णा अवताडे आहे आणि मी एक ग्रामपंचायतीची सदस्य आहे. आणि कारण एक एक वोट किती इम्पॉर्टंट असतं हे मी त्याचा प्रत्यक्ष एक्सपिरियन्स घेतलेला आहे. त्यामुळं माझ्या एका वोटनी जर विन होणार असेल कोणीतरी तर त्यात मला नक्कीच आनंद आहे.
कोणत्या विद्यालयामार्फत आले?
आत्ममालिक इंग्लिश मीडियम, गुरुकुल कोकमठाण.
स्वप्नील कोपरे, सी 24 तास, कोपरगाव.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.